मी आता संगमेश्वर तालुक्यातील माखजन बाजारपेठेमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या मागं पाहताय ही गड नदी आहे. ही गड नदीचं पाणी या माखजन बाजारपेठेत शिरलेलं होतं आणि जवळजवळ 5 ते 5.5 फूट पाणी असल्यामुळे ही सर्व बाजारपेठ पूर्ण पाण्याखाली गेली होती. आता इथे साफसफाईचं काम चालू आहे. आपण पाहू शकताय दृश्यांच्या माध्यमातून साफसफाईचं काम चालू आहे. हे काका आता इथे आपल्या दुकानातला चिखल काढतायत. मुळात आपण पाहू शकता इथे जवळजवळ 5 ते 5.5 इथपर्यंत पाणी होतं, म्हणजे माझ्या उंचीच्या वर होतं, 5.5 ते 6 फूट पाणी होतं. आता हे काका त्यांच्या घरातलं दुकानातलं चिखल काढतात. काका, काय परिस्थिती आहे आताची आणि आता पुढे काय करणार आहात तुम्ही आता?
काय आता धुवायचं, उद्यापासून चालू करायला पाहिजे.
हा हा,
माल सगळा वाहून गेला, नुकसान झालं. काय बघ,
कोण प्रशासकीय अधिकारी इथं आले होते का पंचनामा करायला वगैरे?
कोण नाही, कोण नाही आलं, कोण नाही आलं.
कोणी नाही आलं. आपण पाहिलं तर ही जी बाजारपेठ आहे ती काल पूर्ण रात्रभर चिखलामध्ये किंवा पाण्यामध्ये होती. कोणीही इथे प्रशासकीय अधिकारी पंचनामा करायला आलेला नाही. आपण दुसरे दुकानदार त्यांच्याकडे जाणार आहोत. नक्की परिस्थिती त्यांची काय आहे ती पाहण्यासाठी. आपण पाहू शकताय हे संपूर्ण त्यांचे जे सामान आहे ते भिजलेलं आहे किंवा मग चिखलामध्ये माखलेलं आहे. आता ते धुण्याचं काम चालू आहे. दादा, काय सांगाल नक्की काय परिस्थिती आहे? या पुढे सर, काय परिस्थिती आहे नक्की आता? कारण हे जे तुम्ही साफसफाईचं काम चालू करताय, चिखल सगळा झालेला आहे.
आता पाणी गेलंय, आता काय शिल्लक राहिलंय ते फक्त तपासायचं चालू आहे.
पुढे हा.
जे राहिलंय ते आमचं, गेलंय ते गेलं. आणि सरकारने कसं केलं नाही, पूररेषा जिथं वरती डिक्लेअर केला नाही, त्याच्यामुळे काय होतं, आम्ही ना इन्शुरन्स काढू शकत नाही व कुठलाही हे करू शकत नाही. त्यामुळं मे महिन्यात पाऊस चालू व्हायच्या अगोदरच शासनानं नोटीस आम्हाला बजावलेलं आहे आणि त्यांनी आपले हा काम पूर्ण केलेलं आहे. आणि आता साधं बघायला सुद्धा कोण आलेलं नाही.
आपण पाहू शकता की शासनाने नुसतं नोटीस बजावलेत आणि आपलं काम बजावले, फक्त म्हणजे आपली कर्तव्य असते ते बजावले. मात्र आताही लोक चिखलात राहत आहेत. काय नक्की यांची परिस्थिती आहे पाहण्यासाठी शासनाचा एकही माणूस इथं आलेला नाही. तुम्ही दृश्याच्या माध्यमातून इकडे पाहू शकताय की नक्की परिस्थिती काय आहे ती बघा. संपूर्ण सर्व साहित्य आहे ते त्यांचं भिजलेलं, काही साहित्य वाहून गेलेलं आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो विदारक जी परिस्थिती आहे ती आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहतोय. आपण अजून एका व्यापाऱ्यांना भेटणार आहोत की नक्की त्यांची परिस्थिती काय आहे, कारण ही जी मरण यातना आहे ती दरवर्षीची त्यांची मरण यातना आहे. कारण दरवर्षी ते पूर येतो आणि काही जणांनी मला इथे सांगितलेलं आहे की हा जो गड नदीचे जे पाणी आहे ते या बाजारपेठेत पावसाच्या 4 महिन्यातनं जवळजवळ 5 ते 6 वेळा शिरतं, म्हणजे 5 ते 6 वेळा यांचं नुकसान होतं. दुसरे व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल नक्की काय परिस्थिती आता आहे? एक मिनिट, काय परिस्थिती आताची आहे?
आताची तर आज सकाळीच पाण्याचा प्रवाह थोडासा कमी झालेला आहे आणि आता साफसफाई चालू आहे. झालेलं नुकसान हे आपल्या नजरेसमोर आहे, परंतु नुकसानीबरोबरच एक मानसिक हानी सुद्धा आहे.
ह्या घाणेरड्या पाण्यामुळं रोगराई पसरते. ह्याच रस्त्यावरून नाही म्हटलं तरी हजारभर मुलं जाणारे असतात आणि त्याची साफसफाई तुम्हाला पाहायला मिळेल. कारण तेही नाही केलं तरी नुकसान आहेच शेवटी.
आपण पाहिलं की इथून ही ही जी हा जो दर हा रहदारीचा रस्ता आहे, इथून शाळेची मुलं जात असतात. मात्र आता ही चिखल झालेली आहे, घाण झालेली आहे आणि ह्या घाणीला जबाबदार कोण? कारण सरकारचे एकही माणूस इथं उपस्थित राहिलेला नाही, त्यांचा नक्की पंचनामाही केलेला नाही आहे. कारण ही जी यांची जी दरवर्षी जी यातना आहे, यातनेला उपचार काय, कायमस्वरूपी ह्याला काहीतरी उपाय करणं शासनाकडून तरी तितकं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रफुलसह मी राजेश जाधव, news 18 lokmat, Sangameshwar, Ratnagiri.